नमस्कार, shinde kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज इथं वल्ल्या नारळाची बर्फी बनवणार आहे, रक्षाबंधन स्पेशल. तर इथे मी चार नारळ घेतले होते छोटे छोटे मध्यम आकाराचे. तर इथे ते नारळाच्या साली काढून घेतल्यात मी बाहेरच्या. इथे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इथं आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर हा वल्ला नारळाचा किस किती आपण वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर हा वल्ला नारळाचा किस चार वाट्या आहे. तर आपण चार वाट्या तर दोन वाटी आपल्याला ह्याच वाटीने साखर घ्यायची. तर त्याच वाटीने मी चार वाट्या नारळाच्या किसासाठी मी दोन वाटी साखर घेतली. तर ही साखर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची, कारण का बऱ्याच वेळेला आपण जर अशीच साखर टाकली तर ती पटकन विरघळत नाही आणि त्या ह्याच्यामध्ये अशी कचकच लागते खाताना. तर कढई ठेवली मी गॅसवर. गॅसवर कढई गरम झाल्यानंतर आपल्याला म्हणजे आपण मिक्सरला खोबरं फिरवून घेतलं होतं ते टाकायचं ह्याच्यामध्ये आणि ह्याचा पूर्ण ओलापणा जास्तोपर्यंत ते आपल्याला सतत हलवत राहायचे, कारण का खाली करपून पण नाही द्यायचं. नाही तर आपण थोडंसं जरी हे खाली करपलं तर ते नारळाच्या बर्फीची बर्फीचा कलर बदलतो. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तूप घातलं आहे. तर ह्याच्यातलं आता एकदम पूर्ण असं वल्लापणा निघून गेला आहे. हे आपल्याला सारखं असं हलवत राहायचं. त्यानंतर इथं वल्ला नारळ चांगला आपलं व्यवस्थित परतून झालं आहे. ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आपल्याला. पिठी साखर घातल्यानंतर हे आपल्याला सारखं असं हलवतच राहायचं आहे पूर्ण पिठी साखर जोपर्यंत विरघळत नाही ह्याच्यामध्ये. तिथे पिठी साखर आपली विरघळली. त्यामध्ये आपल्याला थोडीशी दूध पावडर घालायची. ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी सगळं हे मिक्स झाल्यानंतर ह्यातमध्ये दूध पावडर घालायची. इथे मी अर्धी वाटी दूध पावडर घातली. ते नारळाची बर्फी खूप छान लागते खायला, तुम्ही पण नक्की बनवून बघा. रक्षाबंधनसाठी आपण बऱ्याच वेळेला घरामध्ये शॉर्टकटमध्ये बनवत असतो, काही पण गोड बनवायचं असेल बर्फी बनवतो. कधी कधी आपण बेसनाची बर्फी बनवतो किंवा मैद्याच्या पिठाची किंवा वल्ल्या नारळाची किंवा रव्याची. तर ही वल्ल्या नारळाची बर्फी पण खूप छान लागते खायला, तुम्ही नक्की बनवून बघा. आता ही त्यानंतर मी परत थोडीशा परत अर्धी वाटीच ह्यातमध्ये दूध पावडर घातली. पहिली घातली होती थोडीशी झाली, त्यामुळे मी परत ह्यातमध्ये अर्धी वाटी घातली. आता हे आपल्याला सतत असं मिक्स करून घ्यायचे आणि हलवत राहायचे जोपर्यंत ह्याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हलवत राहायचे.
तर हे एकदम असं मिश्रण कोरडं झालं आहे आणि ह्याचा गोळा तयार झाला आहे. एका ताटामध्ये आपण थोडंसं एका ताटाला खाली तूप किंवा तेल लावायचे आणि त्यातमध्ये गरम असतानाच हे काढून घ्यायचे आणि पूर्ण असं व्यवस्थित सेट करायचे ताटामध्ये. त्यानंतर हे उन्हातल्याला एका छोट्या तेल लावायचे आणि बर्फीच्या आकाराचे छोटे छोटे थोडं गरम असतानाच त्याच्यात तुकडे पाडून घ्यायचे. तर इथं मी एक छोटंसं उन्हातलं घेतलं होतं, त्याला तेल लावले आणि याच्यावर बदामाचे तुकडे लावले तर आपली वल्ल्या नारळाची बर्फी तयार झाली. आणि अशीच आपल्याला अर्धा तास ठेवून द्यायची बाजूला. तर इथं वल्ल्या नारळाची बर्फी तयार झाली. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.